नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पिहूस मम्मामध्ये. आज आपण बघूयात उकडीचे मोदक, पण तेही उकड न काढता कळी न पाडता सुंदर सुबक उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघूयात. सर्वात आधी आपण सारण करून घेऊ. सारण करण्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा खसखस टाकायची. खसखस आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. खसखस छान परतल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी नारळाचा चव टाकायचा. नारळाचा चव वापरण्या अगोदर त्याची चव घेऊन बघायची, नारळ चांगले आहे की नाही ते तपासून घ्यायचं. नारळाचा कच्चेपणा जाईपर्यंत नारळ व्यवस्थित परतून घ्यायचं. 1 वाटी जर नारळाचा चव असेल तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ वापरायचा. गूळ आणि नारळाचा चव व्यवस्थित एकत्र करून ते एकजीव करून घ्यायचं. सारणाचा ओलेपणा जाईपर्यंत आपल्याला सारण परतून घ्यायचं. जास्त सारण जर परतलं तर सारण कडक होऊ शकतं. आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची. जर तुमचं सारण खूप जास्त कोरडं झालं असेल तर त्यामध्ये 2 चमचे दूध आणि सारण खूप जास्त ओलं असेल तर त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकून परतून घ्यायचं. सारण एका वाटीमध्ये काढून छान थंड करून घ्यायचं. उकडीचे मोदक करण्यासाठी मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आंबेमोहोर तांदूळ, इंद्रायणी तांदूळ आणि बासमती तांदूळ समप्रमाणात घेऊन त्याची पिठी तयार करून घेतली. 1 वाटी जर तांदळाचं पीठ असेल तर त्यासाठी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध वापरायचं. दूध वापरल्यामुळे मोदकाचा रंग पांढरा शुभ्र येतो आणि उकडही मऊसूत बसते. आता त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप मात्र प्रमाणात टाकायचं. तूप जर जास्त झालं तर मोदक शिजल्यानंतर चिवट होता आणि कमी झालं तर मोदक फाटू शकतात. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून दूध आणि पाण्याचं मिश्रण छान उकळी येऊपर्यंत उकळून घ्यायचं. दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते गरम असतानाच तांदळाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने पिठामध्ये छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. एकत्र केल्यानंतर 15 मिनिटं झाकण ठेवून तसंच राहून द्यायचं, म्हणजे वाफेवर छान उकड बसते. 15 मिनिटांनंतर तांदळाचं पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नेहमी गरम असतानाच मळून घ्यायचं. तांदळाचं पीठ बनवताना शक्यतो नवीन तांदळाचा वापर करायचा, कारण नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो. आता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने जोर देऊन व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. त्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकून घेतलं. तूप लावून पण पीठ व्यवस्थित मळून घेतलं. पीठ व्यवस्थित मळलं गेलं तर मोदक करताना पारी फाटत नाही. आता छोटासा तुकडा हातावर घेऊन त्याचा गोल करून बघायचा.
आणि दाबून बघायचा, जर पीठ फाटलं नाही तर एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं पीठ मळलं गेलं. आता कळी न पाडता मोदक बनवायचे आहे, तर ह्या चमच्याचा वापर करून मी सुंदर सुबक मोदक बनवणार. पेढ्याच्या आकाराचा गोळा घेऊन तो तांदळाच्या पिठामध्ये छान घोळून घ्यायचा, म्हणजे मोदकाची पारी करताना तो चमच्यामध्ये चिटकणार नाही. आता चमच्यामध्ये टाकून तो बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व बाजूनी एकसारखा दाबून घ्यायचा. एकसारखा झाल्यानंतर खालच्या बाजूनी प्रेशर देऊन पीठ वरती दाबत आणायचं आहे आपल्याला. प्रेशर देऊन आपल्याला पारी खोलगट बनवून घ्यायची आहे. मोदकाची जी पारी आहे ती वरच्या बाजूनी पातळ झाली पाहिजे आणि खालच्या बाजूनी थोडीशी जाडसर राहिली पाहिजे. मी हलक्या हाताने प्रेशर देत देत सर्व पीठ एकसारखं करून वरच्या बाजूनी थोडीशी पातळ आणि खालच्या बाजूनी थोडी जाडसर पारी बनवून घेतली. आता पारी काढण्यासाठी ज्या बाजूच्या कडा आहे त्याच्या थोड्या आतल्या बाजूला खेचून घ्यायच्या आणि चमच्यापासून त्या थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि चमचा उलटा करून पारी काढून घ्यायची. आपण पिठाचा वापर केल्यामुळे पारी अगदी अलगदपणे निघून येते. छान अशी वाटी तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारण भरायचं. सारण एकसारखं बोटाने सर्व बाजूनी दाबून घ्यायचं. सारण भरपूर भरलं म्हणजे मोदक कोणत्याही बाजूनी खाल्ला तरी त्याच्यामध्ये सारण लागलं पाहिजे. किती छान आपली वाटी आणि त्यामध्ये भरलेलं सारण दिसतंय. आता अंगठा आणि त्याच्या बाजूच्या बोटाने हलकं प्रेशर देत पीठ वरती घेऊन यायचं. सारण बाहेर आल्यास ते बोटाने मध्ये करून घ्यायचं. हाताने मी थोडा थोडा प्रेशर देत सर्व पीठ जवळ घेऊन आले आणि वरच्या बाजूने आपल्याला पीठ व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. वरच्या टोकाला पीठ पूर्ण पॅक करून घ्यायचं, नाही तर मोदक शिजवताना मोदक उघडू शकतो. आपलं सुंदर मोदक बनवून तयार आहे. आता चमच्याच्या साहाय्याने त्याला कळ्या पाडून घ्यायच्या. चमचा ठेवून मोदक हलक्या हाताने फिरवून घ्यायचा आणि सुंदर अशा त्याच्यावरती कळ्या पाडून घ्यायच्या. मी सर्व कळ्या पाडून घेतल्या. सर्व बाजूनी मोदक अगदी सुंदर दिसतोय. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले. आता मी स्टीमरच्या भांड्याला तूप लावून व्यवस्थित ग्रीस करून घेते, जेणेकरून आपला मोदक खाली चिटकणार नाही. मोदक जर तुम्ही लगेच वाफवणार नसाल तर सुती कपडा ओला करून मोदक झाकून ठेवायचे. स्टीमरमध्ये मोदक ठेवण्या अगोदर पाण्याला एक उकळी काढून घ्यायची, मग स्टीमरमध्ये मोदक ठेवायचे. आता 15 मिनिटं मंद आचेवर मी मोदक छान वाफवून घेतले आणि उकड न काढता कळी न पाडता तरी आपले सुंदर सुबक मोदक बनवून तयार आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी पियूस मम्माला नक्की सबस्क्राईब करा.